नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती वडवणी आवक आली 642 क्विंटल, किमान दर 7,725 रुपये, कमाल दर 7,979 रुपये, सर्वसाधारण दर 7,838 रुपये. पुढील बाजार समिती मौदा आवक आली 210 क्विंटल, किमान दर 7,000 रुपये, कमाल दर 7,200 रुपये, सर्वसाधारण दर 7,100 रुपये. पुढील बाजार समिती धामणगाव रेल्वे आवक आले 1842 क्विंटल, किमान दर 6,800 रुपये, कमाल दर 8,010 रुपये, सर्वसाधारण दर 7,850 रुपये जात आहे. LRA मध्यम स्टेपलचा कापूस. पुढील बाजार समिती उमरेड आवक आली आहे 814 क्विंटल, किमान दर 7,100 रुपये, कमाल दर 7,210 रुपये, सर्वसाधारण दर 7,150 रुपये जात आहे. लोकल कापूस.